पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामात सेवा रस्त्यांचं काम केलं जातंय. मुळात अतिशय संथ गतीनं सुरू असलेल्या कामात महावितरणच्या विद्युत खांबांचा मोठा अडथळा निर्माण झालाय. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. कागल ते सातारा दरम्यान महामार्ग रुंदीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. सहापदरीकरणाच्या बरोबरीनं आवश्यक तिथं सेवा रस्ते बनवले जात आहेत. कागल ST आगार ते BSNL कार्यालयापर्यंत हा सेवा रस्ता असणार आहे. या रस्त्यावर 3 ठिकाणी महावितरणचे विद्युत खांब आहेत. खांबाला आधार देण्यासाठी तारा बांधण्यात आल्या आहेत. या तारा रस्त्यात तशाच ठेवून रस्त्याचं रुंदीकरण करून त्याचं डांबरीकरण करण्यात आलंय. वास्तविक या सेवा रस्त्यावर वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ असते, पण खांबाच्या आधारासाठी बांधलेल्या तारा रात्रीच्या वेळेस वाहन चालकांना दिसतीलच असं नाही, त्यामुळं अपघात होण्याची भीती आहे. सेवा रस्त्यावर ठेवलेल्या विद्युत खांबांच्या तारा तातडीनं हटवण्याची गरज आहे.